आपल्यासोबत पालघरहून भारती कांबळे जोडल्या जात आहेत. पालघरहून आमचे प्रतिनिधी सोबत आहेत भारती कामाडी यांच्यासोबत. पालघरच्या प्रतिनिधी भारती कांबळी यांच्यासोबत आमचे प्रतिनिधी त्यांच्याशी ते बातचीत करतायत. आपण थेट जाऊयात.
हो, नक्कीच महाविकास आघाडीच्या भारती कांबळे मतमोजणीच्या केंद्रावर आलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण आता बातचीत करूया. मॅडम, नक्की तुम्ही आज आलेले आहेत, तुम्हाला काय विश्वास आहे?
आम्हाला विश्वास आहे की आमचा विजय निश्चित आहे आणि मला या पालघर जिल्ह्याच्या जनतेवरती विश्वास आहे की त्यांचा कौल हा महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उमेदवार म्हणून भारती कांबळीच्या साईडने राहील.
भारती कांबळे यांना पूर्ण विश्वास आहे की पालघरमध्ये जे मतदार आहेत ते त्यांना पूर्ण बहुमताने विजय करतील.
जी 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 त्यांना विचारा, आपण त्यांच्यासोबत बातचीत करा की त्यांना नक्की काय वाटतंय, कशा पद्धतीने त्या शिवसेनेला तिकडे टक्कर त्या भाजपाला तिकडे टक्कर देऊ शकतात, त्यांची अशी कोणती उल्लेखपूर्ण कामगिरी आहे, आपण विचारा त्यांना.
मॅडम, तुमच्या पुढे महायुतीचे डॉक्टर सावरा आहेत, तर तुम्ही नक्की त्यांना कोणत्या पद्धतीने टक्कर देणार?
आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की उमेदवार कोणीही असो, मी ह्या जिल्हा परिषदचे अध्यक्ष असताना कोरोना काळात मी काम केलेलं आहे आणि मला ती एक समाजसेवा करण्याची संधी भेटलेली आहे. तर त्याच्यामुळे मला पालघरच्या जनतेवरती विश्वास आहे की ते माझं काम लक्षात ठेवून माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहेत आणि त्यांचा कौल माझ्या सोबत आहे.
जिल्हा परिषद अध्यक्षपद असताना त्यांनी स्थानिक लेवलला तसंच ग्राउंड लेवलला मोठ्या प्रमाणात काम केलं आहे, त्यामुळे स्थानिक पालघरचे जे मतदार आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात
नक्कीच कामाच्या आधारे मतं मिळतील असा विश्वास भारती कांबळी यांनी व्यक्त केला असला तरी एक महत्त्वाचा प्रश्न त्यांना असा विचारावा, कारण की ज्या प्रकारे प्रचार होत होता त्यामध्ये असे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत जे जनतेपर्यंत पोहोचवण्यात त्या कितपत यशस्वी झाल्यात आणि विजयी झाल्या तरी किती मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास त्यांना आहे.
मॅडम, आपल्या इथे जो प्रचाराचे जे महत्त्वाचे मुद्दे होते ते तुम्ही कोणते मुद्दे घेऊन चाललेला आहात आणि जे तुम्ही मुद्दे घेतलेले ते तुम्ही निवडून आल्यानंतर पूर्ण करणार का?
नक्की नक्की, आम्ही या पालघर जिल्ह्याच्या जनतेला जे जे म्हणजे वचनं दिलेली आहेत ती पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न करणार आहेत. ह्या पालघर जिल्ह्यामध्ये सगळ्यात पहिलं म्हणजे जे विनाशकारी बंदर वाढवण बंदर आहे ते रद्द करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहेत. या पालघर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी पाण्याची टंचाई आहे आणि ह्याच पालघर जिल्ह्यामध्ये चांगली चांगली धरणं आहेत ती विकसित करून इथेच्या जनतेला पाणी देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहणार आहोत. ह्याच पालघर जिल्ह्यामध्ये शिक्षणाचा अभाव आहे, त्याच्यामुळे ह्या जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज हवं असं आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि ते करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. ह्याच पालघर जिल्ह्यामध्ये एक म्हणजे सुसज्ज हॉस्पिटल बनवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहणार आहोत. याच पालघर जिल्ह्यातले जनतेमध्ये जे काही आमचे सुशिक्षित बेरोजगार मुलं मुली आहेत त्यांना नोकरी देण्यासाठी कटिबद्ध राहणार आहोत. याच पालघर जिल्ह्यात आमच्या काही महिला ज्या आहेत ज्या बचत गटामार्फत कामं करत असतात त्यांना अर्थसहाय्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. असे अनेक कामं जी आहेत ती पालघर जिल्ह्यासाठी करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहणार आहोत.
पालघर जिल्ह्यामध्ये प्रचारार्थ त्यांनी जे मुद्दे घेतले, सर्वात महत्त्वाचा वाढवण बंदर हा जो आहे तो रद्द करण्याचा प्रमुख त्यांचा उद्देश आहे. तसेच पालघर जिल्ह्यामध्ये बेरोजगार आहे, त्या बेरोजगारांना रोजगार संख्या मोठ्या संख्येने रोजगार देण्याचा त्यांना प्रामुख्य मुख्य प्रचारामध्ये त्यांचं प्रचारामध्ये उद्दिष्ट होतं.
जी जी जी
नाही, मात्र ज्या वेळेला मतदानोत्तर चाचणीचे अहवाल आले त्यामध्ये बविया इथं महत्वाची भूमिका बजावेल असं सांगितलं होतं. बवियामुळे महाविकास आघाडीचे मतं विभागले जातील असेही अंदाज आहे. तर त्या कोणत्या आधारावर इतका विश्वास त्यांना आहे? कारण काय असं नेमकं त्यांनी काम तिथं केलेलं आहे किंवा जनतेपर्यंत पोहोचण्यात त्या कितपत यशस्वी झाल्या, काय मुद्दे त्यांना असे महत्वाचे वाटते की त्याच्यावर त्यांची मतविभागणी अशक्य आहे आणि त्यांचाच विजय होईल? कारण भाजपाचा गड हा खासदारकीसाठी तरी तिथला समजला जातो पालघरचा.
मॅडम, बहुजन विकास आघाडीचे डॉक्टर राजेश पाटील हे तुमच्या समोरही उभे होते, त्यामुळे मत विभागणी झालेलं आहे, तर तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
बघा, ह्या भारत देशामध्ये आजही लोकशाही जिवंत आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला उभं राहण्याचा अधिकार आहे आणि त्या पद्धतीने प्रत्येक पक्षाचे उमेदवार उभे होते. मी कोणालाही माझा कॉम्पिटिटर समजत नाही, कारण का माझं फक्त एकच काम आहे की या पालघर जिल्ह्याच्या जनतेची सेवा करणं. तर त्याच्यामुळे मी आजपर्यंत जिल्हा परिषद सदस्य असताना किंवा जिल्हा परिषद अध्यक्ष असताना मी ह्या पालघरच्या सामान्य जनतेच्या पाठीशी हमेशा राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे कोण माझ्यासमोर उभा आहे हे न बघता पालघरच्या जनतेसाठी मी काय करू शकेल ह्याच्यासाठी मी उभी आहे.
लोकशाहीमध्ये कोणतेही उमेदवार उभे राहू शकतात, ते माझे प्रतिस्पर्धी होते, परंतु जे मी स्थानिक लेवलला जे काम केलेलं आहे ते त्यांना भरघोस मताने विजयी होतील असं मत आहे.
तर विनायक पवार, अशाच पद्धतीने तिथल्या सर्व घडामोडींवर आपलं बारीक लक्ष असू दे. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.